सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉक्टर प्रसाद माने आणि डॉक्टर अश्विनी माने यांच्या सुवर्णा हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न. गोरगरिबांना अल्पदरात सेवा उपलब्ध करून देण्याचा डॉक्टर प्रसाद माने यांचा मानस. डॉक्टर प्रसाद भीमसेन माने यांनी जयसिंगपूरमध्ये आपल्या आईच्या नावाने सुवर्णा हॉस्पिटल सुरू केले आहे. काल त्याचा भव्य असा शुभारंभ सोहळा खासदार छत्रपती शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पार पडला. काल सायंकाळी पाच वाजता सुवर्णा हॉस्पिटलच्या शुभारंभ सोहळ्यासाठी जयसिंगपुरातील सामाजिक, राजकीय, डॉक्टर्स, पत्रकार, नगरसेवक, मित्रमंडळी तसेच पै पाहुणे आणि अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. सर्वांनीच डॉक्टर प्रसाद माने आणि डॉक्टर अश्विनी माने यांचे अभिनंदन करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर प्रसाद माने यांनी आतापर्यंत अनेक रुग्णांना जीवदान दिले आहे. समाजातील शोषित, पीडित, वंचितांना आणि गोरगरिबांना चांगली सेवा दिली आहे. अनेकांना आरोग्य दिलं आहे, पण त्यांनी कदापि याला व्यावसायिक स्वरूप न देता रुग्णसेवेला महत्त्व दिलं आहे. यामुळेच त्यांना पंचक्रोशीत मानणारा मोठा वर्ग आहे. आई वृद्धाश्रमातील तर अनेक अनाथ निराधार वृद्धांना त्यांनी मोफत सेवा दिली आहे. त्यांना एक हक्काचे घर असावे यासाठी त्यांनी अनेक वेळा मदतीचा हात दिला आहे. याच त्यांच्या दानत वृत्तीमुळे अनेकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी मिळवलेल्या पुण्याईमुळेच आज एक मोठे सर्व सुविधांनी युक्त असे सुसज्ज हॉस्पिटल उभे राहिले आहे. यावेळी बोलताना डॉक्टर प्रसाद माने म्हणाले, वडिलांनी अपार कष्ट करून उच्च शिक्षण घेऊन आम्हाला या काबिल बनवले आहे. आईने चांगले संस्कार दिले आहेत. येथून पुढे सुवर्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करून गोरगरिबांना अल्पदरात सेवा उपलब्ध करून देणार असल्याचा मानस त्यांनी बोलून दाखवला आणि सर्वच मान्यवरांचे त्यांनी स्वागत केले. डॉक्टर अश्विनी माने यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी सर्वच मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करून डॉक्टर माने पती पत्नीचे कौतुक केले आणि सर्वांनी प्रीतिभोजनाचा आस्वाद घेतला.
सर्वांचं मी नमस्कार. अ, आज माझ्या अ, सुवर्णा हॉस्पिटल या भव्य शुभारंभ सोहळ्यासाठी अ, अ, आपले अ, कोल्हापूर जिल्ह्याचे पदसन्मान खासदार छत्रपती शाहूजी महाराज, ज्यांना आम्ही लहानपणापासून प्रेरणास्थान मानतो, ते आज आम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला पूर्ण सहकार्याने आमचे मित्रमंडळी आणि अ, सुचवल्याप्रमाणे ते त्यांनी पूर्ण ताकदीने शाहू महाराजांना आणण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्याबद्दल मी शाहू महाराजांचं अ, आज इथं अवेलेबल झाल्यामुळं मी त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांचं मी स्वागत करतो. आणि माझ्या विनंतीला मान देऊन तसेच धैर्यशील दादा माने साहेब, अ, एक एक प्रतिष्ठित आपले खासदार साहेब या हे सुद्धा आपल्याला आज इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचंही खूप खूप स्वागत करतो. तसेच मला अ, नेहमी सपोर्ट करणारे माझे अ, विश्वासराव इंगोले साहेब, विनायक घोरपडे साहेब यांच्या या अ, यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत करतो. आणि अ, माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी इतका शेड्यूल टाईट सुद्धा असताना अ, त्यांनी पूर्ण वेळ आमच्यासाठी दिलेला आहे. तसेच आपल्या इथे उपस्थित असलेले माझे पेशंट असतील, माझे नातेवाईक असतील आणि हा जो जनसमुदाय माझ्यासाठी इथं उ- उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. खरं सांगायचं तर माझ्या अ, मला आता लहानपणापासून अ, जे माझे आजोबा सहाव्या गल्लीला असताना जे जुने चप्पल शिवायचे त्यातून जी आमची प्रगती झाली, आमच्या आ- आजोबा आजींनी जे काही लहानपणापासून कष्ट केले त्यातून आमच्या वडिलांनी शिक्षण घेतले. माझ्या वडिला वडील माझे विद्यापीठला अ, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे तेहतीस पस्तीस वर्ष नोकरी केली आणि त्यांचं पूर्ण आयुष्य हे माझ्या शिक्षण आमच्या शिक्षणामध्ये घालवलं आणि स्वतः आज इथे अवेलेबल उपस्थित नाही आहेत तरी मी त्यांच्या ह्या अ, आशीर्वादानं जे काही हे उभा करतोय आणि ही मला जी रुग्णसेवा करण्याचा जो काही अ, आदर्श मिळतोय, त्या कष्ट करण्याची जी काही आम्हाला ताकद मिळते ते माझे आई वडील, आजी आजोबा या सर्वांच्यामुळे मी आज इथे उभा आहे. आणि हे जे सुवर्ण हॉस्पिटल उभा करतोय त्याबद्दल त्यामध्ये त्यांच्या खूप खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि तुम्ही अ, तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी इथे उभे राह उभे उपस्थित आहात त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. खूप खूप मान खूप खूप आशीर्वाद मला असेच आ- मिळत राहावे आणि माझ्या सुवर्ण हॉस्पिटलला खूप उ- उच्च शिखरावर घेऊन जायचं आहे आणि मला गरीबातील गरीब पेशंट चांगल्या कमीत कमी पैशामध्ये सेवा करण्याचा मान, सेवा करण्याची माझी खूप इच्छा आहे, ती या सुवर्ण हॉस्पिटलच्या माध्यमातून मला करायची आहे. आणि आज हे सगळे जर उपस्थित राहिले त्यांचं मी स्वागत करतो.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.